नमस्कार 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 मंडळी, कशा आहात? मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर झालं असं, आज आहे रविवार आणि रविवारचं काय जास्त व्हिडिओज वगैरे मी क्रिएट करत नाही. आज एकदम व्हिडिओज वगैरे काही क्रिएट करायचे नसते मला, फक्त मुलांमध्ये मी वेळ घालत असते शक्यतो. जास्तीत जास्त तर असंच माझं रुटीन असतं. आज सुट्टी असल्यामुळे सगळेजण लेट उठतात, परत आरामशीर सगळं कामं वगैरेचं हे असतं. त्यात त्रिशिका पण असते, खेळत असते, अनु असते, अबीर असतो, सगळ्यांचा गोंधळ असतो, मिस्टर पण असतात आज. मग त्यामुळे सगळं काही निवांत चालत असतं आज आमचं आजच्या दिवशी, रविवारच्या दिवशी. तर इथे बघा, इथे ना त्रिशिकाचा तो बसायचा असा झोका आहे, कुठेही असा लटकवला की त्यामध्ये मस्त बसता येतं. तर अबीरचा आहे खरं तर तो. अबीर जेव्हा लहान होता तेव्हा तो घेतलेला होता झोका आणि तेव्हापासून बघा किती दिवसाचा आहे तो झोका. आणि आता माझी छोटीशी त्रिशू पण त्यामध्ये बसते. तर वाटलं की चला तुमच्यासोबत शेअर करावं. एकदम अचानक असं वाटलं की चला शूट करावं आणि तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावं. तर लहान मुलांमध्ये ना कसा वेळ जातो कळतच नाही अक्षरशः. त्रिशू ना माझ्यापेक्षा पण जास्त अनन्यासोबत ती जास्त खेळत असते. काय माहीत ती अनन्या कसं सारखं तिच्याशी बोलत असते, काऊ बघ, चिऊ आला, कुतू आला, काहीतरी आलं असं तिला सांगत असते, सारखं तिच्याशी बोलत असते. आणि मुलांना कसं सारखं त्यांच्याशी बोलणारं व्यक्ती पाहिजे असतं आणि त्यांच्याप्रमाणे बोलणारं पाहिजे. तर ते तर खेळत होते आणि मला चहा पिण्याची इच्छा झाली, तर मग इथे छान असा चहा ठेवला. चहा बघून तुम्हाला पण इच्छा झाली असेल चहा पिण्याची. तर मी घेते आता चहा छान असा. आणि त्यानंतर म्हटलं बरेच असं शूटिंग करायला बरंच असं काही असतं, पण कंटाळा येतो शूटिंगचा, असं होतं. तर मस्त त्रिशू आणि ते तर एन्जॉय करत होते इथंच खिडकीमध्ये बसून, बसायची, उठायची, बोलायची चालू होतं त्या दोघींचं. आणि मग मी घेत होते चहा. तर जेच मी चहा घ्यायला घेतला ना की लगेच त्रिशिका ना तिथून खिडकीतून उतरली खाली, खाली उतरली आणि लगेच बिस्किट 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 पाहिजे, बिस्किट पाहिजे असं म्हणत ती लगेच किचनमध्ये गेले. बघा लहान मुलांना पण किती म्हणजे एकदम कळतं ना. बघा इथं धावत येते आता, हे बघा. <laughs> तिला काही बिस्किट सापडलेलं नाही किचनमध्ये आणि म्हणते की मला पण चहा हवा आहे, मला पण हवा आहे चहा. आणि मग तिला आम्ही काय करत असतो, दूध आणि चहा असं मिक्स करून थोडंसं देत असतो आणि बिस्किट खाते मग त्याचबरोबर. आणि इथे बघा आहे अबीरचं रात्रीचं शूटिंग आहे, हे जोकरसारखा तयार झाला एकदम. आणि कसा हे करत असतो, अक्षरशः त्याचा गोंधळ असतो. पावडरचा डब्बा आमचा ना जर एकदा तर त्यानं सांडायला घेतला की तो पूर्ण खतम झाल्याशिवाय त्याचा कुटाणा संपतच नाही आहे. एकदा त्याला समजलं की पावडर सांडायचं, तोंडाला लावायचं, इथं तिथे सांडायचं म्हणलं की संपेपर्यंत तो सोडतच नाही अक्षरशः. 2-3 दिवस झाले असंच चालू आहे. आता तो पावडरचा डब्बा संपेपर्यंत काय शांत बसणार नाही असं वाटतंय.
तर इथे बघा त्रिशा खेळते. ही कधीची शूटिंग आहे की माहीत नाही, पण 3 मिनिटाच्या वर आपल्याला व्हिडिओ पाहिजे ना, म्हणून मग हे ॲड मी इथे केलेलं आहे. इथे छान असं ती खेळते. तर असेच छोटे मोठे व्लॉग मी तुमच्यासोबत आता शेअर करणार आहे. जर काही माहिती सांगता आली तर नक्कीच सांगणार आहे, किंवा हे आमचं दररोजचंच रुटीन असतं तेच तुम्हाला दाखवणार आहेच मग मी आता, आणि काहीतरी काहीतरी तुमच्यासोबत शेअर करत राहणारच आहे. आणि सगळ्यांच्याच घरात असं असतं, लहान मुलं असले की हे असं सगळं सगळ्यांच्याच घरामध्ये घडत असतं. मुलांमध्ये कसा वेळ जातो कळत नाही. अक्षरशः एकदा TV चालू आहे आणि TV बघत बघत ती डान्स करते, चॉकलेट खाते आणि असं सगळं रुटीन आहे. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.